10 वर्षापूर्वी पहिल्याच कॅबिनेट बैठकीत धनगर आरक्षणाचा निर्णय घेऊ असं आश्वासन देवेंद्र फडणवीसांनी दिलं होतं, परंतु ते आज तागायती पूर्ण केलेलं नाही. 5 वर्षापूर्वी 1000 कोटी रुपये निधी देऊ असं सांगितलं, पण ते आजही दिले नाहीत. भाजपात धनगर समाजाला किंमत नाही. ही निवडणूक सर्वांची आहे. भाजपा हा पक्ष जाती धर्मातील भांडणं लावतो. माळी, धनगर, वंजारी हा माधव पॅटर्न केवळ सत्ता हस्तगत करण्यासाठी वापरला जातो. लाडकी बहीण 2.5 वर्षापूर्वी नव्हती का? आत्ताच ती लाडकी कशी काय झाली? हा सगळा इलेक्शन जुमला आहे. पृथ्वीराज बाबा पाटील यांच्या खांद्यावर घोंगडं आणि हातात काठी दिली, याचा अर्थ धनगर समाज शब्दाला पक्का आहे, विश्वास ठेवतो. लवली सर्कल चौकात महाराणी अहिल्याबाई होळकर स्मारक करण्याचा शब्द आमदार सुधीर गाडगीळ यांनी पाळला नाही. पृथ्वीराज बाबा, आता तुम्ही ते पूर्ण करा. धनगर आरक्षणासाठी विधिमंडळात आवाज उठवा. पृथ्वीराज बाबा यांना आमदार करा, ते आपले प्रश्न सोडवतील. आपली फसवणूक केलेल्या भाजपला आणि अपक्षाला मतदान करू नका, असं आवाहन यावेळी भूषणसिंहराजे होळकर यांनी सांगलीतील संजयनगर भागातील यशमंगल कार्यालयात दिलं आहे.